आज काय झालं मित्रांनो, आमच्या घरचे म्हणले मला दुकानातून जा खोबरं आणा. मग मी दुकानात गेलो. मग दुकानात काय की दुकानदार नव्हता. दुकानदारीन काय म्हणली, मी म्हणलो दुकानदारीला, "दुकानदारी, मला द्या खोबरं." ते काय म्हणली, "खोबरं तर नाही," म्हणली, "तुम्हाला मी किस देतो," म्हणली. किस देतो म्हणल्यावर मी लई खुश झालो. तिनं खिस देण्याच्या आधी मी तिचं खिस घेतलं. जवा जवा मारलं मित्रांनो, तुम्हाला खरं वाटणार नाही बघा. मला का माय खोबऱ्याच्या खिसला खिस म्हणतात ते खोबऱ्याला. सांगू नका बरं, तुम्हाला म्हणून सांगालो मी. तुम्हाला खरं वाटणार नाही.